हे गाईस, तर आज आहे संडेचा बेत आणि मी मस्तपैकी बिर्याणी बनवत आहे. तर इथे तेल टाकले आणि त्यामध्ये खडा मसाला टाकलाय थोडासा. आता यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. तर गाईज इथे मी कांदा फ्राय करून घेतलाय, म्हणजे पूर्ण कढईमध्ये फ्राय करून घेतलाय, कारण की पोरं ना ते दाताखाली आले की काढून टाकतात, त्यामुळं आता ह्याची पेस्ट करून घेणार आहे कांद्याची. ते चिकन शिजवून घेतलंय मी बिर्याणीसाठी. चिकन शिजवून घेऊन अशी बिर्याणी बनवणार आहे. चिकन पण मस्तपैकी शिजलंय आता, हे बघा छानपैकी शिजलंय शिजलंय चिकन पण. तर गाईज अद्रक लसणाची पेस्ट फ्राय झाली, आता यामध्ये कांदा टाकणार आहे मी. इथे कांदा पण वाटून घेतलाय, आता तो टाकणार आहे यामध्ये. तर गाईज पूर्ण कांद्याची पेस्ट टाकून घेतली मी यामध्ये, अद्रक लसूण कांद्याची पेस्ट. आणि लगेच आता यामध्ये हिरवी मिरची ॲड करणार आहे, कापून टाकले हिरवी मिरची मी अशीच कापून टाकते. आता याला छानपैकी फ्राय करून घेणार आहे. तर गाईज यामध्ये लगेच मी आता टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहे. तीन टोमॅटो वाटलेत मी. याला आता छान असं मस्त फ्राय करून घेणार आहे मी सगळं ते आता. तर गाईज इथे तांदूळ पण शिजून घेतलाय मी मस्तपैकी आणि चाळणीमध्ये काढून घेतलाय पाणी झरण्यासाठी पूर्ण. तर गाईज आपला मसाला छान फ्राय झालाय आता. तर यामध्ये मी आता मसाला ॲड करणार आहे. तर इथे मी बिर्याणी मसाला घेतला, इथे हळदी, इथे लाल मिरची पावडर, इथे धना पावडर आणि इथे कांदा मसाला. तर हे सगळं ॲड करणार आहे आता यामध्ये आणि याला फ्राय करून घेते छानपैकी. तर गाईज आपला मसाला फ्राय झाला, यामध्ये थोडासा पुदिना टाकणार आहे. परत हे चिकन जे शिजवलं होतं, एक किलो चिकन आहे, तर हे चिकन टाकून घेणार आहे. आता याला परत असं फ्राय करून घेणार आहे.
तर गाईज यामध्ये लगेच दही टाकून घेणार आहे. थोडंसं मीठ ऑलरेडी मी चिकनमध्ये पण टाकलंय आणि राईसमध्ये पण टाकलंय, तर या मीठ टाक ॲड केलंय. आणि आता याला छान फ्राय करून घेते परत एकदा. थोडंसं तूप ॲड केलं मी यामध्ये आता. आणि याला आता मंद आचेवर चांगलं थोडंसं थोडंसं शिजू देणार आहे. ऑलरेडी चिकन शिजून घेतलंय मी, पण थोडंसं. तर गाईज आपलं झालंय चिकन मस्तपैकी एक जीव मस्त शिजलंय पण छान. तर मी यामधलं चिकन अर्ध काढून घेणार आहे आणि आता थर देणार आहे मी. अर्ध काढून घेते हे चिकन. तर गाईज मी अर्धा राईस आता ॲड करणार आहे यामध्ये. तर गाईज अर्धा इथं ॲड केलाय आणि आता बाकीचं चिकन टाकून घेणार आहे, हे जे काढलं होतं ते.
स्प्रे.
आणि जे अर्ध राहिलेलं आहे बाकीचं ते टाकून घेणार आहे राईस.
एक कलर मी टाकतो.
आणि झाला आपला राईस टाकून सगळा. आणि ते दोन कलर घेतलेत मी, ऑरेंज आणि ग्रीन. तर आता हे हे टाकायचे त्यामध्ये. टाक यश, यश टाकते कलर यामध्ये टाका पण. हे थोडासा मसाला आहे चिकनचा, तो पण यामध्ये ॲड करते. तर गाईज मी थोडासा पुदिना पण टाकून घेणार आहे यामध्ये.
चला आता याला दम देऊन घेणार आहे, मस्त झाकून ठेवणार आहे एकदम, हवा नाही गेली पाहिजे. ते मी तवा ठेवलाय आणि हे तव्यावर बिर्याणी दम देणार आहे बिर्याणीला, कारण की करपणार नाही, खाली पातेलं जळणार नाही, त्यामुळे खाली तवा ठेवलाय. आणि आता तर गाईज आपली बिर्याणी फायनली बिर्याणी झालेली आहे खाण्यासाठी. हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी आज काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे आणि ते कोणासाठी बनवलेलं आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. आमच्या घरी नवीन म्हणजे नवीन नाही, पाहुणा आलाय <laughs> तर ते पाहुण पाहुणा दाखवते तुम्हाला कोण आहे ते. तर गाईज दाखवते तुम्हाला कोण आलेला आहे ते. तर इकडे बघा ज्ञानू आलेला आहे. तर मी त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलंय. काय बनवलं असं ज्ञानू सांग बरं?
पनीरची भाजी, बिर्याणी, राईस.
एकच सांग, एकच सांग, काय बनवलं असं, काय बनवलं असं नेमकं सांग.
पनीरची भाजी.
पनीरची भाजी. पनीरची भाजी नाही, चुकला तू. <laughs> तर मी बिर्याणी केली, त्याला लय फेवरेट आहे त्याची आणि माझ्या हातची त्याला लय आवडत असते बिर्याणी. <laughs> तर गाईज बघा ज्ञानू कशासाठी आलाय ते तुम्हाला सांगते. ज्ञानू आलाय, त्याची एक्झाम होती त्यामुळे आलेला आहे. आणि ज्ञानू आज पेपर कसा गेला मग तुझा?
लय भारी.
लय भारी. किती मार्काचा सोडवला?
चारशे.
चारशे मार्काचा. किती पैकी?
चारशे पैकी.
चारशे पैकी चारशे. एवढा हुशार झाले तू. बघू आता रिझल्ट आल्यावर काय होतंय काय माहिती, आता कसा दिवा लावलाय ते आणि कसा नाही ते.
नाही नाही, मी जेवण.
तर गाईज मग आज स्पेशल बिर्याणी ज्ञानूसाठीच होती आणि त्याच्यासाठीच बनवली मी आज, कारण की त्याची खूप इच्छा झाली होती. आणि तो आल्याला पहिला प्रश्न असतो, दीदी काय बनवलंय तू जेवायला आणि काय बनवणार आहेस, त्याचा नेहमीचा डायलॉग असतो. मग मी त्याच्यासाठीच त्याला जे आवडेल तेच बनवत असते नेहमी, नेहमीप्रमाणेच, म्हणजे आजच म्हणून नाही, दरवेळेस गणेश बनवत असते. बनवते का नाही सांग?
Yes yes.
मग ज्ञानूच्या ज्ञानूच्या पण असो किंवा भैयाच्या पण असो, त्यांना जे पाहिजे असतं ना ते बनवत असते मी. त्याला पण भैयासाठी पण त्याला वांग्याची भाजी फेवरेट, मसाले भात फेवरेट त्याचा, मग ते बनवत असते त्याला. आणि ज्ञानूची फेवरेट बिर्याणी, तर ते आज बनवलेले आहे. तर आता ज्ञानू बघणार आहे टेस्ट करून कसे झाले कसे नाही. आणि भेटते तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये. चला आम्ही जेवायला बसणार आहोत, तर भेटू थोड्याच वेळामध्ये. तर गाईज आम्ही फायनली जेवायला वगैरे बसलोय, मस्तपैकी वाढून दिलंय ज्ञानूला जेवण वगैरे. ज्ञान कशी झाली बिर्याणी?
भारी झाले.
भारी झाली, आवडली का तुला? जशी पाहिजे तशी झाली? <laughs> आ झाली का? तर गाईज चला आम्ही पण आता जेवण वगैरे करतो मस्तपैकी. आणि चला मी माझा ब्लॉग हा इथे स्टॉप करते. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.